नमस्कार. ऐश्वर्याने खूपच चालाखीने एक प्लॅन केलेला असतो. DNA टेस्टचे रिपोर्ट बदलण्यासाठी तिने सुमित्राच्या मदतीने म्हणजे सुमित्राला फितवून जानकीला मुद्दामून घरात कोंडून ठेवलेलं असतं आणि ती दोघं म्हणजे सारंग आणि ऐश्वर्या DNA टेस्टचे रिपोर्ट आणण्यासाठी लॅबमध्ये गेलेले असतात. DNA टेस्टचे रिपोर्ट ती मुलगी ऐश्वर्या आणि सारंगच्या हातात देणार तेवढ्यात मात्र तिथे जानकी आलेली असते आणि जानकीने ते रिपोर्ट हातात घेतलेले असतात. तेव्हा मात्र ऐश्वर्या आणि सारंग खूपच घाबरतात. ऐश्वर्या म्हणते, तू तू इथे काय करतेस? तेव्हा लगेच जानकी बोलते, ऐश्वर्या तू कितीही नाटकं कर, काही कर, तरीसुद्धा मी तुझा हा खेळ तुला खेळून देणारच नाही. नाही ना तुला तोंड कशी पाडलं तर नावाची जानकी नाही मी. ऐश्वर्या तू अजून मला ओळखलेसच नाही, मी काय काय करू शकते ते. तेव्हा लगेच ऐश्वर्या बोलते, पुरे झालं, मुळात तू काय करू शकतेस आणि काय नाही हे मला ऐकायचंच नाही. एक गोष्ट लक्षात ठेव, DNA टेस्टचे रिपोर्ट माझ्या हातात दे, नाहीतर आई ओरडतील. तेव्हा लगेच मोठ्यानी जानकी बोलते, अजिबात देणार नाही. DNA टेस्टचे रिपोर्ट मी तुझ्या हातात देऊच शकत नाही. खरं तर तेच घेण्यासाठी मी एवढी धावपळ करून इथे आले. ऐश्वर्या एक नंबरची खोटारडी निघालीस तू, खोटारडी. तेव्हा मात्र ऐश्वर्या खूपच चिडलेली असते आणि ती मोठ्याने बोलते, जानकी उगाच शहाणपणा करू नकोस. तेव्हा लगेच जानकी बोलते, शहाणपणा करण्याचा प्रश्नच उद्भवत नाही. मुळात मला या गोष्टीच पटलेल्या नाहीत. आत्ताच्या आता तुम्ही दोघांनी इथून चालतं पडा आणि मला तुमचं थोबाडसुद्धा बघायचं नाही. तेव्हा मात्र सारंग ऐश्वर्याला बोलतो, ऐश्वर्या चला, आपल्याला इथे थांबून काहीच अर्थ नाही. तेव्हा लगेच मोठ्यानी जानकी बोलते, सारंग भाऊजी अगदी बरोबर बोलला. तेव्हा लगेच ऐश्वर्या बोलते, जानकी जास्त शहाणपणा करू नकोस. एक गोष्ट लक्षात ठेव जानकी, काहीही झालं तरीसुद्धा मी तुला जिंकू देणार नाही. त्यावेळेला लगेच जानकी सारंगला बोलते, सारंग भाऊजी मला ऐश्वर्याचं एक वेळ काहीच वाटत नाही. खरं सांगायचं तर ऐश्वर्या कशी आहे मला चांगलंच माहिती आहे. पण सारंग भाऊजी तुम्ही स्वतःच्या आईचा विचार करत नाही आहात. सारंग भाऊजी अहो जरा तरी विचार करा, तुम्ही काय वागता या गोष्टीचा. तेव्हा लगेच सारंग बोलतो, पुरे झालं जानकी वहिनी, खरं सांगायचं तर तू मुद्दामून हे सर्व करतेस. तेव्हा लगेच जानकी बोलते, मी मुद्दामून सर्व करते? अहो जरा तरी विचार केलात ना तर बरं होईल.
मुळात तुमच्या या गोष्टीच मला पटत नाही आहेत. खरं सांगायचं तर आता मला सगळं काही संपल्यासारखं वाटतंय. तेव्हा मात्र सारंग खूपच चिडलेला असतो. त्यावेळेला जानकी बोलते, तुम्ही येऊ शकता, कारण आता रिपोर्ट तर माझ्याच हातात आहेत, त्यामुळे सगळं काही माझ्याच म्हणण्यानुसार होणार. त्यामुळे प्लीज जा. ऐश्वर्या, कितीही कारस्थानं कर तरी रिपोर्ट काही बदलले जाणार नाहीत. इकडे मात्र जानकी घरी रिपोर्ट घेऊन आलेली असते. तेवढ्यात ऐश्वर्या आणि सारंगची एंट्रीसुद्धा झालेली असते. ऐश्वर्या आणि सारंग जानकीकडे बघत असतात. त्यावेळेला जानकी ऋषिकेशच्या हातात रिपोर्ट देते. त्यावेळेला ऐश्वर्या सारंगला म्हणत असते, सारंग तुम्हाला काय वाटतं हे रिपोर्ट निगेटिव्ह असतील? सारंग, मी जानकी यायच्या आधीच काम केलंय, हे रिपोर्ट निगेटिव्ह नाही तर पॉझिटिव्हच आहेत. तेवढ्यात ऋषिकेश बोलतो, जानकी ही माझी आई आहे आणि खरं सांगायचं तर आता हिच्याबद्दल एकही शब्द बोलायचं नाही. त्यावेळेला लगेच ऋषिकेशला जानकी बोलते, तुम्हाला झालंय तरी काय ऋषिकेश, असं का वागताय तुम्ही? त्यावेळेला ऋषिकेश बोलतो, जानकी प्लीज आता विषय थांबव आणि तू जर का विषय थांबवलास तर बरं होईल. मुळात मला तुझ्या या गोष्टीचाच त्रास होतोय. जानकी आईबद्दल काहीही बोलायचं नाही. त्यावेळेला लगेच मोठ्यानी जानकी बोलते, पुरे, आता मला कोणाचंच काही ऐकायचं नाही. त्यावेळेला मात्र ऐश्वर्याला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला ऐश्वर्या बोलते, बघितलंस जानकी, बघितलंस? अगं तू कितीही प्रयत्न कर, काही कर, तरीसुद्धा जे रिपोर्ट यायचे होते तेच आले. खरं सांगायचं तर तुझ्या इच्छेखातरच आले असतील ना, नाहीतरी तुझी इच्छाच असेल की खरोखर ऋषिकेशची आईच या घरातली आता मेन व्हावी म्हणून. त्यावेळेला लगेच सुमित्रा बोलते, जानकी शेवटी चांगलेच फेडलेस माझे पांग. खरं सांगायचं तर तुझ्याकडून ही अपेक्षाच नव्हती जानकी, तू असं कसं काय वागू शकत होतीस? त्यावेळेला जानकी बोलते, मला खरं तर आता या गोष्टीमध्ये पडायचंच नाही. लवकरात लवकर मला या सर्व गोष्टी नीट करायच्या आहेत आणि त्यासाठी मी काहीही करेल. पण एक गोष्ट मात्र नक्की, ती म्हणजे मला आता लवकरात लवकर सगळं काही नीट करावंच लागेल. त्यावेळेला लगेच मोठ्यानी ऐश्वर्या बोलते, काय नीट करणार आहेस? आत्ताच्या आता घराबाहेर जा. आता काही झालं तरीसुद्धा तुला या घरात राहायचं नाही. तेव्हा मात्र जानकी बोलते, घराबाहेर जायचं म्हणजे? म्हणजे कुठे जायचं आहे मी ते सांग आधी मला. एक गोष्ट लक्षात ठेव ऐश्वर्या, एवढं हवेत उडू नकोस. कितीही काही झालं तरीसुद्धा मी तुला आता जिंकू नाही देणार. अगं रिपोर्ट तर ऋषिकेशने तुझ्या मनासारखे वाचलेत. ऐश्वर्या, आधी ऋषिकेशना विचार तरी खरे रिपोर्ट्स काय आहेत ते. तेव्हा ऐश्वर्या ऋषिकेशकडे बघते आणि ऋषिकेशला बोलते, ऋषिकेश दादा प्लीज खरे रिपोर्ट सांगा. त्यावेळेला लगेच ऋषिकेश बोलतो, खरे रिपोर्ट ऐकायचे आहेत? खरे रिपोर्ट तर निगेटिव्ह आहेत. हे तर आम्ही सर्वजण तुला मूर्ख बनवण्यासाठी करत होतो आणि यात आईसुद्धा सामील होती बरं का ऐश्वर्या. ऐश्वर्या, मुळात तू किती खोटारडी आहेस आणि किती नालायक आहेस हे आम्हाला माहिती होतं, पण आज सारंग तुला ज्या पद्धतीने साथ देतोय ना ती पद्धत बघता खरंच आज आम्ही हरलोय असंच आम्हाला वाटायला लागलं. तेव्हा मात्र ऋषिकेश मोठ्याने ओरडत असतो आणि तो बोलत असतो, आता तर मी एकेकाला सोडणारच नाही. नाही ना एकेकाला एकेकाची लायकी दाखवली तर नावाचा ऋषिकेश नाही. ऐश्वर्या, तू रिपोर्ट बदलण्याऐवजी आम्हीच रिपोर्ट ऑलरेडी बदलले होते, कारण खरे रिपोर्ट आमच्या हातात कधीच आले होते. तेव्हा मात्र ऐश्वर्या खूपच चिडलेली असते. त्यावेळेला ऐश्वर्या बोलते, म्हणजे खरे रिपोर्ट तुमच्या हातात होते आणि तुम्ही मला फसवलं. त्यावेळेला ऋषिकेश बोलतो, तू नाही का आम्हाला फसवलंस? तू नाही का आमच्याशी खोटेपणा केलास? तुला काय वाटलं तू कसंही वागशील आणि आम्ही सहन करू? एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरीसुद्धा आम्ही तुला जिंकू देणार नाही हे सुद्धा तेवढंच खरं आहे. आणि काही झालं तरीसुद्धा मी तुला जिंकू देऊच शकत नाही. तेव्हा मात्र ऋषिकेशला खूपच राग आलेला असतो. ऋषिकेश मोठ्याने बोलतो, ऐश्वर्या खेळ समाप्त झालाय. तेव्हा मात्र ऐश्वर्या चांगलीच गांगरलेली असते तर सुमित्रा खूपच चिडलेली असते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर ऐश्वर्या आता कायमची घराबाहेर जाईल? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.